नमस्कार, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण वरई तांदळाचे तिप्पट फुलणारे पापड बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर वरई तांदळाचे पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी वरईचे तांदूळ स्वच्छ चार ते पाच पाण्याने धुवून घेतले आणि त्यानंतर ही वरई तांदूळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तर आता पापड बनवण्यासाठी आपल्याला हे वरई तांदूळ ग्राइंड करायचे. तर ग्राइंड करण्या अगोदर या तांदूळमधील एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर वरईचे तांदूळ ग्राइंड करण्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि घेतलेल्या वरई तांदूळमधील अर्धी वरई तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर ज्या वाटीने आपण वरई तांदूळ मोजून घेतले आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचे आणि या पाण्यामधील थोडंसं पाणी वरई तांदूळमध्ये टाकून घ्यायचे. आता या पाण्यासोबत वरई तांदूळ छान ग्राइंड करायचे आणि ग्राइंड केल्यानंतर वरई तांदूळची पेस्ट आहे ती आपल्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर शिल्लक राहिलेले वरई तांदूळ आहे ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि हे तांदूळ ग्राइंड करण्यासाठी सुद्धा आपल्याला वाटीमधील थोडंसं पाणी टाकून घ्यायचे आणि हे वरई तांदूळसुद्धा छान ग्राइंड करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर वरई तांदळाची पेस्ट पातेल्यामध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर वाटीमध्ये जे शिल्लक पाणी राहिलं आहे ते पाणी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि भांड्याला लागलेली वरई तांदळाची पेस्ट काढून पातेल्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर या वरई तांदूळच्या पेस्टमध्ये आपण एक वाटी पाण्याचा वापर केला आहे. त्यानंतर पापड बनवण्यासाठी आता ही वरई तांदळाची पेस्ट आपल्याला शिजवून घ्यायची. तर वरई तांदूळची पेस्ट शिजवण्यासाठी आपण ज्या वाटीने तांदूळ भिजत घातले होते त्याच वाटीने बरोबर या वरई तांदळाच्या पेस्टमध्ये आठ वाट्या पाणी टाकून घ्यायचे. आपण या ठिकाणी अगोदर एक वाटी आणि नंतर आठ वाट्या, टोटल या ठिकाणी नऊ वाट्या पाणी टाकून घेतले. तर पाणी टाकल्यानंतर वरई तांदूळची पेस्ट आहे ती पाण्यामध्ये अशी मिक्स करायची आणि त्यानंतर आता आपल्याला हे पातेलं गॅसवर ठेवायचं आहे. तर या ठिकाणी गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवली. तर आता आपल्या या वरई तांदळाच्या मिश्रणामध्ये गुठळ्या होऊ नये त्यामुळे आपल्याला सतत असा चमचा या मिश्रणामध्ये ढवळत राहायचा आहे आणि हे मिश्रण आता मीडियम आचेवर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिश्रण मी दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेतलं. तुम्ही बघू शकता पंधरा मिनटानंतर आता मिश्रण हळूहळू दाटसर व्हायला लागलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता या वरई तांदळाच्या मिश्रणामध्ये अजिबात गुठळी तयार झालेली नाही. तर आता हे मिश्रण परत आपल्याला मीडियम आचेवर दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी परत मी मिश्रण दहा मिनटं शिजवून घेतले. दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकाल की या मिश्रणाला बबल्स आले आणि हे मिश्रण थोडंसं या ठिकाणी मला दाटसर वाटत आहे. तर आता या मिश्रणामध्ये अजून आपण दोन वाट्या पाणी टाकून घेणार आहे. तर पाणी थंड नाही टाकायचे, पाणी गरम करायचे आणि त्यानंतरच या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर टाकलेलं पाणी या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिश्रणामध्ये टाकलेलं पाणी एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता हे मिश्रण परत आपल्याला मीडियम आचेवर दहा मिनटं शिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी परत मिश्रण दहा मिनटं शिजून घेतले. दहा मिनिटानंतर बघू शकाल मिश्रणाला छान बबल्स आलेले आहे आणि तयार झालेलं मिश्रण तुम्ही बघू शकाल की आता ट्रान्सपरंट झालेलं आहे. तर असं मिश्रण ट्रान्सपरंट दिसायला सुरुवात झाली की समजून जायचं की हे मिश्रण आता पापड बनवण्यासाठी शिजून तयार झालेलं आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचा आणि तयार झालेलं हे पापडचं मिश्रण आपल्याला अर्धा तास थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिश्रण अर्धा तास थंड करून घेतलं आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल की हे मिश्रण अजून थोडंसं दाटसर झालेलं आहे. तर आता या मिश्रणामध्ये दोन चमचे लाल मिरच्यांचा क्रश टाकून घ्यायचा आहे. इथे मी लाल मिरचीचा क्रश वापरला आहे, तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा क्रश वापरू शकता. त्यानंतर मिश्रणामध्ये दोन चमचे मीठ आणि अर्धी वाटी तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि या मिश्रणामध्ये मीठ, तीळ आणि लाल मिरच्यांचा क्रश छान एकजीव करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल मिश्रणामध्ये मी तीळ आणि मीठ आणि लाल मिरच्यांचा क्रश छान मिक्स करून घेतला आहे. तर आता हे मिश्रण पापड बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर पापड बनवण्यासाठी उन्हामध्ये मी प्लास्टिक सीट टाकून घेतली आणि प्लास्टिक सीटवर आपल्याला चमचाभर मिश्रण टाकून छान असा गोल पापड बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल की अगदी सहज असा आपला पापड तयार होतोय. फक्त पापड तयार करताना खूप पातळ नाही करायचा आहे, थोडासा असा जाडसरच ठेवायचा आहे, कारण पापड वाळल्यानंतर खूप पातळ तयार होतोय. तर या ठिकाणी सर्व मिश्रणाचे मी पापड बनवून घेतले आहेत. बघू शकता मस्त पापड तयार झाले. आता तयार केलेले पापड आपल्याला दोन दिवस उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी पापड मी छान वाळून घेतले. वाळल्यानंतर बघू शकाल वरई तांदळाचा पापड किती छान आणि एकदम मस्त ट्रान्सपरंट हा पापड तयार झाला आणि हे पापड अजिबात तुटलेले नाही किंवा मोडलेले नाही, एकदम मस्त या ठिकाणी वरई तांदळाचे पापड तयार झाले आहेत. तर आता तयार केलेले पापड मी तुम्हाला तेलामध्ये तळून सुद्धा दाखवते. पापड तळण्यासाठी कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलं. तेलामध्ये पापड टाकून दोन्ही साईडनी तळून घ्यायचं आहे. तळल्यानंतर तुम्ही बघू शकाल की या ठिकाणी पापड छान तिपटीने फुललेला आहे. तर या ठिकाणी परत एक पापड तळून दाखवते. तर बघू शकता एकदम मस्त आणि खुसखुशीत या ठिकाणी वरई तांदळाचा पापड तळून झाला आहे. तर सेम पद्धतीने या ठिकाणी मी तीन ते चार पापड तळून घेतले. तुम्ही बघू शकाल तळल्यानंतर एकदम मस्त आणि खुसखुशीत या ठिकाणी वरई तांदळाचे पापड आपले तयार झालेले आहेत. तर आता हा पापड मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर या ठिकाणी बघू शकता एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारा असा वरई तांदळाचा पापड तयार झाला आहे. तर उपवासाला खाण्यासाठी असे वर्षभर टिकणारे वरई तांदळाचे पापड तुम्ही नक्की बनवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.